नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. ठाणे जनता सहकारी बँकेच्या आणि टाटा मोटर्सच्या संयुक्त सहकार्याने T J S B Pachpakhadi branch येथे कार शोचं आयोजन करण्यात आलं आहे. आज टाटा मोटर्सनी या ठिकाणी त्यांचे काही आघाडीचे ब्रँड्स या कार शोमध्ये डिस्प्ले केले आहेत. या कार शोच्या माध्यमातून ठाणे जनता सहकारी बँकेच्या ग्राहकांना उत्तम दराने कार लोन मिळणार आहे. तर टाटा मोटर्सच्या वतीने या ठिकाणी ग्राहकांसाठी काही सोयी आणि सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या असल्याची माहिती दोन्ही संस्थांच्या वतीने देण्यात आली. गेल्या काही वर्षांमध्ये विशेषतः मध्यम वर्गांमध्ये चारचाकी गाड्यांना मोठ्या प्रमाणात मागणी येऊ लागली आहे. ग्राहकांची ही मागणी लक्षात घेता टाटा मोटर्ससारख्या विश्वासार्ह ब्रँडच्या सहकार्याने टी जे एस बी बँकेनं हा उपक्रम आयोजित करण्यात आला असल्याचं शमिता भिसे यांनी ठाणे वर्तमानशी बोलताना सांगितलं.
आता सकाळपासून आज सुरुवात झालेली आहे, तर प्रतिसाद चांगला येतोय आम्हाला आणि दोन दिवस हा आहे, आज आणि अ, उद्याच्या दिवस. आम्ही कस्टमरला S M S through, WhatsApp through किंवा सोशल मीडिया थ्रू वगैरे निमंत्रणं दिलेली आहेत, तर बरेच कस्टमर येणं आम्हाला अपेक्षित आहे आणि चांगला प्रतिसाद नक्की मिळेल, कारण आमचे कस्टमर जे आहेत ते आमच्या त्यांचं रिलेशन जे आमच्याशी आहे त्याच्यावरनं आम्हाला चांगला प्रतिसाद मिळण्याची अपेक्षा आहे.
टी जे एस बी बँकेच्या वतीने नेहमीच अशा प्रकारचे आगळेवेगळे उपक्रम आपल्या ग्राहकांसाठी राबवले जातात. याच उपक्रमांचा एक भाग म्हणून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असल्याचं या निमित्ताने सांगण्यात आलं.
की लोकांना थोडी ओळख हवी आणि आमचे रेट्स पण जे आहेत बँकेचे कार लोन्सचे ते बऱ्यापैकी कॉम्पिटेटिव्ह आहेत की जिथे इतर बँकांनाही आम्ही तिथे मॅच करू शकतो की कदाचित काही ठिकाणी त्याच्यापेक्षा कमीसुद्धा आहेत. आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही सुविधा पोचावी ह्या सगळ्या गोष्टींची की आमच्या फॅसिलिटीज आहेत, त्यासाठी हा कार शो आम्ही रिजनला केलेला आहे. पाचपाखाडी एक सेंट्रल लोकेशन असल्यामुळे, कारण बाकीची थोडीशी गजबजलेली आहे, तिथे कार ठेवण्याचं थोडंसं त्या अडचणी आहेत, म्हणून ही एक शाखा निवडली आणि ती साधारण बऱ्यापैकी मध्यवर्ती ठाण्यात असल्यामुळे इथे जास्तीत जास्त ग्राहकांना त्याचा लाभ घेता यावा, म्हणजे हीच आमचं ह्या पाठीचं हे आयोजन करण्याचा आमचा हा उद्देश आहे.
टाटा मोटर्सच्या वतीने देखील या ठिकाणी अतिशय उत्तम अशा प्रकारची वाहनं डिस्प्ले करण्यात येणार आहेत. सतरा तारखेपर्यंत हा शो सुरू राहणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त ग्राहकांनी टाटा मोटर्सची ही वाहनं बघावीत असं आवाहन टाटा मोटर्सच्या वतीने करण्यात आलं.
कस्टमर का फीडबैक बहुत अच्छा है. पहली बात तो कैसे है कि टाटा ने सेफ्टी में पहले ही बहुत ध्यान दिया है और अभी भी टाटा बहुत उसके सेफ्टी के बारे में सोचता है, तो एक उसका अच्छा रिस्पॉन्स आया. और जो अभी टाटा ने जैसे कि फीचर्स वगैरह काफ़ी अच्छे दे दिए गाड़ी में, तो उसका भी बहुत अच्छा रिस्पॉन्स हमको कस्टमर का मिला और कस्टमर का जो फीडबैक था एकदम सही, अच्छा ही था.
ग्राहक देखील अशा प्रकारच्या कार शोमुळे अतिशय समाधानी आहेत. या ठिकाणी एकाच वेळेस आपल्याला कार आणि लोनची देखील माहिती मिळत असल्याकारणाने अशा प्रकारचे शोज निश्चितपणे ग्राहकांसाठी उपयुक्त ठरू शकतात, असा विश्वास ग्राहकांनी व्यक्त केला.
म्हणजे आपल्याला शोरूममध्ये जायची गरज नाही. बँकेत येता येता आता मी जस्ट बँकेमध्ये माझं काम करायला आलेलो, तर बघितले तर गाडी लावली आहे, तर जस्ट ते चौकशी केल्यावर मला सगळी माहिती मिळाली. खूप चांगला टी जे एस बीला thanks.
नाही, I think बऱ्यापैकी गाडीबद्दलची माहिती मिळाली आणि त्याबरोबरच टी जे एस बीकडून कार लोनबद्दल काय काय सेवा मिळू शकते त्याबद्दल पण खूप माहिती मिळाली. आणि आता हे अ, जे डेडिकेटेड लोक आहेत ते त्यांना गाडीबद्दल खूप चांगली डिटेल्स देता आले.
सतरा जानेवारीपर्यंत हा उपक्रम टी जे एस बी बँकेच्या पाचपाखाडी ब्रँच येथे आयोजित करण्यात आला आहे. जास्तीत जास्त ठाणेकरांनी याला भेट द्यावी असं आवाहन टी जे एस बी बँकेच्या वतीने करण्यात आलं. ठाणे महानगरपालिकेच्या मीनाताई ठाकरे परिचर्या प्रशिक्षण संस्थेतनं बाहेर पडणाऱ्या नर्सेस त्यांच्या व्यावसायिक कारकिर्दीतही समर्पण भाव ठेवून काम करतील याविषयी आपल्याला पूर्ण खात्री आहे, असं प्रतिपादन ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी शपथग्रहण आणि गुणगौरव समारंभात केलं. सौ मीनाताई ठाकरे परिचर्या संस्थेच्या प्रथम वर्षीय बॅचच्या शपथग्रहण कार्यक्रम आणि यशस्वी विद्यार्थिनींचा गुणगौरव समारंभ सोमवारी डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह येथे संपन्न झाला. यावेळेस आयुक्त बोलत होते. ठाण्यातील जीर्ण इमारतींच्या पुनर्विकासाचं काम जलद गतीने व्हावं यासाठी शहरातील विकासकाची संयुक्त समिती गठीत करण्याचा निर्णय महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी बुधवारी बैठकीत घेतला. तसंच पुनर्विकास प्रस्तावांना लवकर मंजुरी देण्यासाठी अतिरिक्त मनुष्यबळ देणं, विकास प्रस्तावांतर्गत येणारे रस्ते आणि मालमत्ता पत्रक हस्तांतरणाबाबतची कार्यवाही करणं, तसंच ड्रेनेज, पाणी, उद्यान या आवश्यक बाबींसाठी लागणारा ना हरकत दाखला एक खिडकी योजनेअंतर्गत देण्यात यावा, काही नियमातील अटींमध्ये शिथिलता देणे असे महत्त्वाचे निर्णयही या बैठकीमध्ये घेण्यात आले. त्यामुळे ठाण्यातील पुनर्विकासातील अडथळे दूर होण्यास मदत होणार आहे. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही Bhavani jewellers.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
घोडबंदर मार्गावरील वाहतूक समस्येतनं नागरिकांना दिलासा मिळावा यासाठी वाहतूक विभागाच्या मदतीला आणखी प्रशिक्षित शंभर वाहतूक सेवक दिले जाणार आहेत. या संदर्भातली माहिती ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी मंगळवारी पालिका मुख्यालयात झालेल्या बैठकीत दिले. वाहतूक कोंडीच्या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्याच्या दृष्टीने अवजड वाहनांसाठी ठाणे शहराच्या हद्दीबाहेर नवी मुंबई, मीरा भाईंदर या ठिकाणी जागा उपलब्ध होण्याच्या दृष्टीने सर्वंकष चर्चा करून निर्णय घेण्यात येईल, अशी माहिती देखील आयुक्तांनी दिली. घोडबंदर रोडवरील नागरिकांना भेडसावत असलेल्या वाहतुकीच्या समस्यांसंदर्भात तोडगा काढण्यासाठी एका बैठकीचं आयोजन आयुक्त दालनात करण्यात आलं होतं. जस्टिस फॉर घोडबंदर रोड फोरमचे प्रतिनिधी अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, शहर अभियंता प्रशांत सोनाग्रा यांच्यासह वाहतूक पोलीस, महापालिका, metro, M M R D A, सार्वजनिक बांधकाम विभाग यांचे प्रतिनिधी देखील यावेळेस उपस्थित होते. भारतीय शास्त्रीय संगीत अनुपम असून संपूर्ण जगात नाही हे आपले मोठे सामर्थ्य आहे. तेव्हा सध्याच्या वेगवान आयुष्यात मनोरंजनाचे विविध मार्ग उपलब्ध असले तरी शास्त्रीय संगीत ही काळाची गरज आहे, असं प्रतिपादन सुप्रसिद्ध गायिका आरती अंकलीकर टिकेकर यांनी केलं. रामभाऊ म्हाळगी व्याख्यानमालेचा समारोप आरती अंकलीकर टिकेकर यांच्या मुलाखतीने झाला. माधुरी ताम्हाणे यांनी यावेळेस आरती अंकलीकर टिकेकर यांची मुलाखत घेतली. कार्यक्रमाला आमदार श्री संजय केळकर हे देखील उपस्थित होते. शिवाजी पार्क दादर येथील स्काउट हॉल येथे आयोजित करण्यात आलेल्या भव्य ग्राहक पेठेचं उद्घाटन आज राज ठाकरे यांच्या पत्नी शर्मिलाताई ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आलं. या ग्राहक पेठेचं आयोजन मिनल मोहाडीकर यांनी केलं आहे. सोळा ते एकोणीस जानेवारी या कालावधीमध्ये या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. अशा प्रदर्शनांमुळे मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादकांना चांगलं व्यासपीठ मिळतं, त्याचप्रमाणे ग्राहकांना देखील चांगल्या वस्तू उपलब्ध होतात. त्यामुळे उद्योजकांना प्रोत्साहित करण्याच्या दृष्टिकोनातून अशा प्रकारच्या प्रदर्शनाचं निश्चितपणे आयोजन व्हायला हवं, असं मत शर्मिलाताई ठाकरे यांनी यावेळेस व्यक्त केलं.
मिनलताई मला असं वाटतं गेली पस्तीस वर्ष हे करतायत आणि मला त्याचं कौतुक अशासाठी आहे की महिला ह्या खूप खूप काय काय चांगल्या घ प्रॉडक्ट्स घरी बनवतात. म्हणजे दागिने बनवण्यापासून साड्या बनव किंवा दागिने टिकल्या बनव, पिठं बनव, तर त्याला मार्केट उपलब्ध करून देणं ही खूप मोठी गोष्ट आहे. कारण घरी घरून महिला बनवू शकते पण ते विकू नाही शकत. तर त्याच्यासाठी ग्राहक पेठ मिनलताई जे करतात ही इतकी उपयोगी आहे की इथे महिला एका छताखाली सगळे प्रॉडक्ट्स विकू शकतात आणि त्यांना चांगलं मार्केट उपलब्ध होतं. आणि एकदा तुम्ही त्यांनी कार्ड दिली की मग त्यांचं मार्केट पुढे पण चालू राहतं की आता मी पण कार्ड घेतली की मला एखादं प्रॉडक्ट आवडलं.
उद्योगिनी प्रतिष्ठानने हे प्रदर्शन प्रायोजित केलं आहे. या प्रदर्शनामध्ये ज्वेलरी, साड्या, ड्रेस मटेरियल, बॅग्स, गाऊन्स, लहान मुलांचे कपडे, सौंदर्य प्रसाधनं, भेटवस्तू, साबणं, साड्या, ब्लाऊज, पापड, लोणचे, खाद्यपदार्थ इत्यादी वस्तू उपलब्ध होणार आहेत.
जास्तीत जास्त ग्राहकांनी या प्रदर्शनाला भेट द्यावी असं आवाहन मिनल मोहाडीकर यांनी केलं.
दादरच्या स्काउट पॅव्हेलियनमध्ये आपण अ, ग्राहक पेठेचं आयोजन केलेलं आहे. दरवर्षीप्रमाणेच संक्रांती पूर्व म्हणजे संक्रांतीच्या वेळेला आपण हे प्रदर्शन भरवत असतो. एकाच छताखाली तुम्हाला सर्व महिला उद्योगिनींचे प्रॉडक्ट्स मिळतील, जिथे पुण्याहून, नाशिकहून, अगदी नागपूरहून सुद्धा उद्योगिनी आलेले आहेत. तर अशा सर्व वेगवेगळ्या उद्योगिनींना भेटायला रविवारपर्यंत सकाळी अकरा ते रात्री नऊ या कालखंडात आपण अवश्य शिवाजी पार्कला स्काउट पॅ स्काउट हॉलला भेट द्या. दुसरी गोष्ट म्हणजे कौतुकाचं, दरवर्षीच आम्ही इथे हळदी कुंकू पण करत असतो. आज शर्मिलाताईंच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे आणि आपल्या या हळदी कुंकवाला सुद्धा आज सर्व महिला म्हणजे स्टॉल होल्डर्स आहेतच, पण बाहेरून येणाऱ्या सर्वांना तिळगुळ घ्या गोड बोला याच्यासाठी आज आम्ही तो दिवस साजरा करणार आहोत.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या.
अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवायचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे. त्यासाठी आमचा संपर्क क्रमांक आहे nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.